2019ची लोकसभा निवडणूक जवळ येते आहे. कोकणचा म्हणजे जे लोकसभा मतदारसंघामधून विनायक राऊत जे शिवसेनेचे आहेत ते उभे राहणार आहेत असं स्पष्ट झालं आहे. त्याचबरोबर स्वाभिमानचे डॉक्टर निलेश राणे हे देखील पुन्हा रिंगणामध्ये असणार आहेत. निलेश राणे यांनी या मतदारसंघाचं 2009 मध्ये एक समर्थपणे नेतृत्व केलेलं होतं की या देशाच्या लोकसभेला एक तरुण तडफदार असा सदस्य त्यावेळेस मिळाला. त्याचबरोबर या भागाला एक तरुण तडफदार असा, एक कर्तबगार असा एक नेता मिळाला, एक खासदार मिळाला. आणि त्या काळामध्ये 2009 ते 14 पर्यंतच्या काळामध्ये निलेश राणे यांनी झंझावतपणे इथे विकास कामं केली. एक तरुणांचं मोठं नेटवर्क या ठिकाणी तयार केलं, नव्या नव्या कार्यकर्त्यांना राजकारणामध्ये आणलं, कार्यकर्त्यांना युवा नेते बनवलं. अशा संपूर्ण प्रवास चालू असतानाच 2014 मध्ये विनायक राऊत आणि निलेश राणे यांच्या निवडणुकीमध्ये निलेश राणे यांना पराभव पत्करावा लागला. हा त्यानंतरच्या काळामध्ये देखील निलेश राणे हे कुठेही खचून न जाता राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, विशेष करून सिंधुदुर्ग रत्नागिरी भागातल्या विविध गावामध्ये जाऊन कार्यकर्त्यांना उमेद देत होते आणि त्या कार्यकर्त्यांना उमेद देत विकासाच्या अनेक कामांसाठी त्यांनी आंदोलन असतील, चर्चा केली, विविध स्तरावरती जाऊन त्यांनी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. हे निश्चितच निलेश राणेंच्या या ऍक्टिव्हनेसमुळे अनेक प्रश्नांना वाचा फोडली गेली. त्याचबरोबर महत्त्वाची बाब म्हणजे राजकारणामध्ये नव्या तरुण कार्यकर्त्यांना उमेद देण्याचं काम निलेश राणे यांनी दिलं. असंच कार्यकर्त्यांमध्ये निलेश राणेंच्या सोबत राहिलेले आपले माणगावचे युवा नेते विशाल परब हे देखील त्यांचं नाव घेतलं जातं. अनेक कार्यकर्ते आहेत, विशाल परब यांचंही नाव घेतलं जातं की 2009 पासून त्यांच्याशी संबंध चांगले आहेत आणि त्यानंतर जेव्हा पराभव झाला त्यानंतर देखील त्यांच्या पाठीशी ते खंदील समर्थक म्हणून उभे राहिले. एक कार्यकर्ता ते युवा नेता म्हणून एक प्रवास त्यांचा अत्यंत म्हणजे वाखाणण्याजोगा आहे. आपण या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती विशाल परब यांच्याशी, युवा नेते विशाल परब यांच्याशी बातचीत साधणार आहोत. विशाल परब हे अत्यंत जवळीक असलेले कार्यकर्ते मानले जातात निलेश राणेचे, त्यामुळे त्यांची जी काय व्यूहरचना आहे ती व्यूहरचना समजून घेण्यामध्ये आपल्याला या मुलाखतीत बरंचसं सोपं होणार आहे. नमस्कार विशालजी, आपलं स्टुडिओमध्ये स्वागत आहे. खरं तर ही निवडणूक आपल्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी एक कसोटी आहे निश्चित स्वरूपात, पण त्याचबरोबर निलेश राणेंनी जे काम केलं आहे त्यामुळे एक चांगला प्रतिसाद मिळतो. हा सगळा परिसर, काय चित्र असेल रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आगामी लोकसभेच्या निवडणुकीनंतर?
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आज 2009 मध्ये निलेशजी राणेसाहेब निवडून आले. सर्वप्रथम सभागृहामध्ये सगळ्यात यंग स्टार म्हणून त्यांची निवड झाली. आमच्या संपूर्ण सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोकणी जनतेचा यंग स्टार तिथे गेला. 2014 मध्ये मोदी लाटेमध्ये निलेशजी राणे साहेबांचा दुसऱ्या वेळी पराभव झाला. हा पराभव आम्ही मानतच नाहीये, कारण मोदीच्या लाटेमध्ये, मोदींची जी काय लाट आली त्या लाटेमधला हा पराभव आहे. ह्याच्यामध्ये विनायक राऊत यांचा 1% सुद्धा सहभाग नाहीये, फक्त ते नामधारी होते. आज निलेशजी राणे साहेब पुन्हा 2019च्या या रणसंग्रामामध्ये उतरलेले आहेत आणि त्याच ताकदीने जे 2009ला 2014ला ज्या ताकदीने होते त्याच ताकदीने आज सुद्धा उतरले आहेत. त्यावेळी ते नौखे होते, आज 10 वर्ष झाली, त्यांचा जो अनुभव आहे तो दांडगा आहे. निलेशजी राणे साहेब ज्या पद्धतीने काम करतायत, एक साधं उदाहरण तुम्हाला देतो. आज तिथे 3 ते 4 आमदार आहेत रत्नागिरीमध्ये, एक खासदार आहे विद्यमान, एकटे निलेशजी राणे साहेब ह्या सगळ्यांना पुरून उरतायत. संपूर्ण मतदारसंघामध्ये एक उदाहरण द्यायचं रत्नागिरीतलं तर उदय सामंत पकडा. उदय सामंत आपल्या गावामध्ये पालीमध्ये जिथे त्यांचं मूळ राहण्याचं ठिकाण आहे त्या ठिकाणी सुद्धा स्वाभिमानमध्ये निलेशजी राणे साहेबांना मानणारा गट मोठ्या प्रमाणावर तयार झाला. ह्या एका उदाहरणावरनं समजून घ्यावं आपण की निलेशजी राणे साहेबांचे चाहते रत्नागिरीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत आणि सिंधुदुर्गमध्ये तर 100% पैकी 80% राणे साहेबांना मानणारा ग्रुप आहे. आज शिवसेनेच्या काही पदाधिकारी कार्यकर्त्यांचा राणे साहेबांशी संपर्क होत आहे. निलेशजी राणे साहेब ह्या संपूर्ण रत्नागिरीमध्ये ढवळून काढत आहेत राजकारण. आज सर्वसामान्यांसाठी झटणारा नेता म्हणून रत्नागिरीत प्रसिद्धी मिळालेली आहे. राणे साहेबांचे मुलगे म्हणून नाही, ते स्वतः झटणारा एक कर्तृत्ववान नेतृत्व म्हणून रत्नागिरीमध्ये लोक त्यांच्याकडे प्रश्न, तुम्ही आज माध्यमाच्या जी माध्यमं आहेत त्यांच्यावर बघितलात तर संपूर्ण भाजीवाल्यांचा प्रश्न म्हणा, रेल्वेचा प्रश्न म्हणा, मच्छीमारांचा प्रश्न म्हणा, प्रत्येक प्रश्नामध्ये निलेशजी राणे साहेब असतात.
नक्की नक्की तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी स्पष्ट केलात की पुन्हा एकदा राणे ही भावना मतदारांमध्ये निर्माण व्हायला लागली आहे. सत्तेची अनेक साधनं असताना देखील प्रश्न प्रलंबित असल्याची हे आहे. खासदार आहेत, अनेक ठिकाणी आमदार आहेत, असं असताना देखील शिवसेनेकडून अपयश मिळालं अशी लोकांमध्ये भावना आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राणे हा एक प्रश्न फॅक्टर समोर येतो आहे. पालकमंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचे दीपकभाई केसरकर, यांच्या एकूण कामगिरीचा कसं काय मूल्यमापन करा? की तुम्ही एक युवा नेते आहात आणि तुम्ही इथले आहात, सिंधुदुर्गातले आहात, की कशा पद्धतीने त्यांचं मूल्यमापन कराल?
बघा, पालकमंत्री कसा असावा?
पालकमंत्री कसा असावा एवढा सांगण्या एवढा मी मोठा नाही, पण मी एक सर्वसामान्य राणे साहेबांचा सैनिक आहे. माझं एकच म्हणणं आहे की पालकमंत्र्याने आज सिंधुदुर्गामध्ये 8 तालुके आहेत, 8 तालुक्यामध्ये आमसभा होतात, वार्षिक सभा होतात. पालकमंत्री कुठल्या आमसभा घेतल्यात किंवा कुठले प्रश्न लोकांचे जे लोक अदालत म्हणतात, ही अदालत राणेसाहेब ज्यावेळी पालकमंत्री होते त्यावेळी राणेसाहेब अदालत घ्यायचे. सर्वसामान्यांचे प्रश्न तडीस जाईपर्यंत ते बसून राहायचे, संध्याकाळी 7, 8, 9, 12 वाजले तरी. आज कुठे लोक अदालत, कुठे काय, काहीच नाहीये. आज जिल्ह्याचे पालकमंत्री फक्त त्या शहरापुरते आहेत, सावंतवाडी शहरापुरते. जिल्ह्याचं नेतृत्व ते करू शकत नाही आणि हे संपूर्ण जिल्ह्याच्या लोकांना समजलेलं आहे. त्यामुळे ह्यावेळी 100% राणे साहेबांच्या पाठीशी संपूर्ण सिंधुदुर्ग रत्नागिरीची जनता आहे.
नक्कीच, म्हणजे ह्या सगळ्या विषयामध्ये आपले जसे मेळावे नजीकच्या काळामध्ये होत आहेत, विविध ठिकाणी बैठका होत आहेत, निलेश राणेंचे म्हणजे गावागावामध्ये भेटीगाठी आहेत, कार्यकर्त्यांना भेटीगाठी असेल, या सगळ्याच पार्श्वभूमीवरती स्वाभिमानमध्ये काही शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, शिवसैनिक आहेत, ते प्रवेश करताना दिसत आहेत. एका बाजूला सत्तेची अनेक साधनं आहेत, अशा पक्षाची मंडळी स्वाभिमानच्या बाजूने जात आहेत. या सगळ्या प्रवाहाला काय म्हणायचं?
तुम्हाला एकच सांगतो, आमच्याकडे सिंधुदुर्गामध्ये रत्नागिरीमध्ये एकदा जी चूक झाली ती पुन्हा लोकांकडनं या जनतेकडनं होणार नाही. ह्याचं कारण असं आहे की राणे साहेबांचा करिश्मा हा गेले 30 वर्ष ही कोकणी जनता बघत असताना मोदी लाटेमध्ये हे जे काय निवडून आलेले लोक आहेत यांच्यामुळे आपलं कोकण 50 वर्ष मागे गेलंय, हे लोकांना आता समजू लागलेलं आहे.
नक्की नक्की. ह्याच धर्तीवरती अनेक ठिकाणी आपले महिलांचे मेळावे देखील झालेले आहेत. महिलांचं इथलं मत जे आहे ते निर्णायक मानलं जातं, म्हणजे निश्चित म्हणजे त्या मतदानाकडे सगळं लक्ष लागून राहिलेलं असतं. त्या महिलांची संख्या देखील इथे निर्णायक आहे. एकूण निलेश राणेंचा जो प्रवास झाला आणि तुम्ही रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यामध्ये निलेश राणेंसोबत फिरलेले आहात, त्यामुळे तुम्ही हा प्रश्न देणं गरजेचं आहे की महिलांचा प्रतिसाद जो आहे तो कशा पद्धतीने आहे एकूणच?
बघा, आज 5 वर्ष झाली शिवसेनेची सत्ता आहे. 5 वर्षामध्ये माझा असा प्रश्न आहे शिवसेनेच्या या पदाधिकारी म्हणा किंवा आमदार खासदारांना की या महिलांसाठी त्यांनी 5 वर्षात एखादा प्रोजेक्ट प्रकल्प आणला तर तुमच्या माध्यमातून त्यांनी जाहीर करा. त्यांना जमत नसेल तर आम्ही जाहीर करतो की राणे साहेबांनी, नीलमताई राणेंनी केवढ्या प्रमाणामध्ये महिलांसाठी रोजगार आणले. महिला उद्योग केंद्र म्हणा, जे सिंधुदुर्ग महिला भवन म्हणा, महिलांसाठी काता उद्योग म्हणा, केवढ्या प्रमाणावर राणे साहेबांनी आणि नीलमताई राणेंनी महिलांसाठी उद्योग आणले. आज 5 वर्षामध्ये पालकमंत्री, खासदार, आमदारांनी कुठला प्रश्न सोडवला असेल तर तुमच्या माध्यमातून सांगा.
नक्की नक्की. म्हणजे एकूणच महिलांचा प्रतिसादही निलेश राणे यांना मिळतो आहे. व सगळ्यात उत्सुकता आपल्याला या ठिकाणी असते की सिंधुदुर्गामधला प्रतिसाद आहेच, पण रत्नागिरी जिल्हा जो आहे तो निर्णायक मतदान देणारा जिल्हा ठरतो या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये. आणि त्या जिल्ह्यामधली परिस्थिती कशी आहे, की कशा पद्धतीचा प्रतिसाद राणे यांना पडतो आहे, की कशा पद्धतीची त्यांची संघटनात्मक बांधणी आहे आणि विधायक कामासाठी त्यांनी घेतलेली झेप कशा पद्धतीची आहे?
आम्ही असं ऐकतोय की रत्नागिरीमध्ये 3 आमदार आहेत, एक खासदार आहे विद्यमान. बऱ्यापैकी लोकांकडनं असं ऐकू जातं की रत्नागिरीमध्ये कमी पडेल मतदान. माझं उलट म्हणणं आहे की रत्नागिरीमध्ये निलेशजी राणे साहेबांचे दौरे बघितल्यानंतर आज त्यांच्या ज्या सभा होत आहेत साहेब, ह्या सभा तुडुंब भरून मोठ्या प्रमाणावर होत आहेत. आज प्रत्येक सभेला नवीन चेहरे दिसत आहेत. तिथे कुठलाही कार्यकर्ता बोलावून जबरदस्तीने नारळ देतो, फळं देतो असं सांगून बोलवलेला कुठलाही कार्यकर्ता नाही आहे. तिथे आपल्या मनापासून आलेले कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता रत्नागिरीत आहे. एकटे निलेशजी राणे साहेब संपूर्ण रत्नागिरी खळून टाकतात. त्यामुळे 100% लीड हे रत्नागिरीतनं जास्त असेल.
नक्कीच या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला विनायक राऊत खासदार यांचा जो कालखंड होता 2014 ते आतापर्यंत 19 पर्यंतचा, सत्तेची अनेक दालनं होती. आरोग्यमंत्री त्यांच्याकडे होता, पालकमंत्री तेच होते, त्यांचे शिवसेनेचेच होते, रत्नागिरीचे पालकमंत्री शिवसेनेचे होते. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांच्या कार्याचं कशा पद्धतीने मूल्यमापन होत आहे किंवा तुम्ही ज्या पद्धतीने दौरे करतात त्यात कशा पद्धतीने मूल्यमापनाचा अनुभवही तुम्हाला येतो आहे?
हे बघा, आज शिवसेना ही पैशाच्या जोरावर चाललेली शिवसेना आहे, बाळासाहेबांची शिवसेना नाही. आजची परिस्थिती अशी आहे, रत्नागिरीचे पालकमंत्री आयात केलेले पालकमंत्री आहेत, सिंधुदुर्गचे पालकमंत्री गोव्यातनं आयात केलेले पालकमंत्री आहेत. त्यामुळे आज इथे हे दोन्ही मतदारसंघ, दोन्ही जिल्हे पोरके झालेले आहेत. आज राणे साहेबांची का गरज आहे हे सर्वसामान्य जनतेतनंही उचललेलं हे बिंड आहे. आजची परिस्थिती अशी आहे की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आज जगाच्या पाठीवर कुठेतरी दिसत होतं. आज राणे साहेबांमुळे ते जगामध्ये कॅलिफोर्निया होणार म्हणून हे दिसत होतं. जागतिक पातळीवरती आपला कुठेतरी नंबर लागत होता. आज कुठेही आपल्या नकाशावरती रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोकण दिसायचं बंद झालेलं आहे.
नक्कीच या सगळ्या विषयामध्ये राऊत यांचा जो जनसंपर्क हा चर्चेचा विषय आहे की संपूर्ण गावागावांचा जनसंपर्क त्यांचा आहे आणि दुसऱ्या बाजूला जी जी ती उद्घाटनं करतात ते एका लोकसभेच्या सदस्याला शोभणारी नाहीत. आणि एकूणच ह्या त्यांच्या जनसंपर्क किंवा विकासाच्या त्यांच्या धोरणाचा काम कार्यपद्धतीचा कशा पद्धतीने तुम्ही मूल्यांकन कराल?
बघा, विनायक राऊत यांनी अख्ख्या 5 वर्षात कुठलंही एक रुपयाचं काम आणलं नाही. जे आलं ते मोदींच्या ज्या स्कीम मधल्याच ज्या स्कीम असतात त्याचे पैसे आले, ठोस करून कुठलाही निधी आणला नाही. निलेशजी राणे साहेब ज्यावेळी खासदार होते यंग ब्लड खासदार म्हणून ते ओळखले जात होते त्यावेळी, आणि त्यांनी जो निधी आणला तो खूप चांगल्या प्रकारे निधी मोठ्या प्रमाणावर आणला, स्वतःचा निधी आणला, इतर त्यांचे जे मित्रमंडळी होते इतर खासदार त्यांच्याकडे जो निधी होता तो सुद्धा त्यांनी सिंधुदुर्गात आणलेला आहे. आजची परिस्थिती अशी आहे, विनायक राऊतांनी आणलेला निधी एक रुपया तरी त्यांनी दाखवावा. आज रत्नागिरीमध्ये जो खर्च घालायला पाहिजे तो सुद्धा घातलेला नाहीये, खर्च पूर्ण केलेला सुद्धा नाही, निधी तसाच पडून आहे. त्यामुळे मी एकच सांगू इच्छितो की विकासाच्या दृष्टीला त्यांनी आमच्याशी बोलूच नाही. आज विकास म्हटला, आज त्यांनी खोटी BSNL ची टॉवरची उद्घाटन, आम्ही BSNLच्या प्रधान सचिव जे आहेत त्यांच्याकडे आम्ही बैठक घेतली, त्यांना विचारलं, निलेशजी राणे साहेबांनी विचारलं की बाबा तुम्ही जिल्ह्यामध्ये किती लीगलमध्ये उद्घाटने केली. त्यांनी बोलले की आमचा संबंध नाही, आम्हाला अगोदर फोन आला होता की आम्ही उद्घाटन करणार, तुम्ही फक्त तोंड बंद करून बसायचं. आमचा स्पष्ट स्वाभिमानचा आरोप आहे, BSNL ची जी उद्घाटन झाली अनधिकृत झाली, आम्ही 420 खाली विनायक राऊतांवर गुन्हा दाखल करा म्हणून पोलिसांना सांगितलं. आज तगायत आज एक महिना झाला, पोलिसांनी कुठलाही गुन्हा दाखल, साधी चौकशी सुद्धा केली नाही. ही दडपशाही या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये चाललेली आहे.
नक्कीच, म्हणजे अशा पद्धतीचं जर होत असेल तर ते गंभीर आहे. या एकूणच पार्श्वभूमीवरती एकूण जो तुमच्या म्हणण्याप्रमाणे सत्तेत असूनही पालकमंत्री असेल, खासदार यांचं अपयश आहे आणि दुसऱ्या बाजूला झंझावतपणे निलेश राणे हे लोकसभा निवडणुकीला म्हणजे तुमच्यासारख्या खंड्या कार्यकर्त्यांना घेऊन जात आहेत. काय चित्र असेल एकूणच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये?
2019 आणि 2014, 2014ची परिस्थिती वेगळी होती. आज 2019ची परिस्थिती राणे साहेबांची गरज आहे या कोकणाला. एकमेव वाक्य घेऊन आम्ही लोकांपर्यंत उतरलेलो आहोत. लोक स्वतःहून प्रतिसाद देत आहेत. जो 15 ते 30-35 वयोगटाचा जो यंग ब्लड जो म्हणतो, हा यंग पुरुष, यंग मुलं ही राणे साहेबांसाठी रस्त्यावर उतरलेली आहेत. निलेशजी राणे साहेब 1.5 ते 2 लाखाच्या मताधिक्याने येतील एवढी मी तुमच्या वतीने मी ग्वाही देतो.
नक्कीच ही अशी होती लोकसभेच्या निमित्ताने युवा नेते विशाल परब यांच्याशी झालेली चर्चा. त्यांनी सांगितलं आहे की खासदार जे विद्यमान राऊत खासदार आहेत ते अपयशी ठरलेले आहेत. त्याप्रमाणे पालकमंत्री किंवा असे जे आमदार होते त्यांच्याकडूनही जनतेचे समाधान नाही झालं. दुसऱ्या बाजूला जो युवा वर्ग आहे तो युवा वर्ग असेल, महिला असेल किंवा मतदार असतील, त्या मतदारांचा प्रतिसाद राणेंकडे आहे. पुन्हा एकदा राणे या पद्धतीचं मतप्रवाह या निमित्ताने या लोकसभा मतदारसंघामध्ये असल्याचं विशाल परब यांचं म्हणणं आहे. याच धर्तीवरती एकूणच भाजपची जी बंडाळी आहे, एकूणच शिवसेनेमधला जो असंतोष आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती राणेंना एकूणच यश मिळू शकतं अशा पद्धतीचं ठाम मत या ठिकाणी विशाल परब यांनी व्यक्त केलेलं आहे. या लोकसभेच्या निमित्ताने आपण अनेक नेतृत्वांशी आपण बातचीत करणार आहोत. काय हालचाली चालू आहेत, काय चाललंय रत्नागिरीमध्ये, काय चाललंय सिंधुदुर्गामध्ये, काय चाललंय गावागावामध्ये, या संदर्भातली आपण इत्यंभूत बातमी आपण या मुलाखतीच्या निमित्ताने घेणार आहोत. आपण या ठिकाणी या मुलाखतीत इथेच थांबतो. पाहत राहा कोकण नाऊ चॅनेल आपल्या हक्काचं.